नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ एक्केचाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर अन्वीला काल इथे बुक आणले, प्रॅक्टिस बुक. तर snack magic practice copy book, age तीन प्लस, तर तीन वर्षाच्या पुढच्या मुलांसाठी आहे. तर फा छान अशी प्रॅक्टिस करता येते याच्यावर, मस्त नंबर्स वगैरे तर गिरवायचे असतात. याच्यात एक पेन आणि दहा रिफिल भेटलेलं आहे. हे दहा रिफिल आणि हा एक पेन भेटला आहे. तर प्रॅक्टिस करण्यासाठी खूप छान आहे. तर तीन चार प्रकारचे ड्रॉइंग, तर ड्रॉइंग वगैरे खूप छान आहे. आणि इथे अल्फाबेट पण भेटतात आपल्याला, त्याच्यावर चार पुस्तक भेटले. हे बा अल्फाबेट ए बी सी डीप्रमाणे. तर छान अशी प्रॅक्टिस करू शकता तुम्ही. तर तीन पुस्तकं, चार पुस्तकं भेटले. बनते कोबीची भाजी. तर आज खूप उशीर झाला आहे, पावणे दहा वाजले, अजून जेवणाचा पत्ता नाही, कारण दहा वाजता जेवायचं असतं. तर आत्ताशी स्वयंपाक चालू आहे. तर Shivam आता एक एक खातोय, तर त्याला भूक पण लागत नाही. दोन दोन तीन दिवसापासून त्याच्या तोंडाला चव नाही, तर काही जेवत पण नाही. सर्दी खूप झाली त्याला, शेंबूड येतोय सारखा नाकाला, पण दवाखान्यात नेऊन काही फरक नाही झाला. अरे Shivam, तर शिवमला काल वाटलं शूज आले, दोन दिवस Shivam फसलाय, नाराज झाला होता काल. तर अन्वीचे बुक आले काल, Shivam म्हणतो माझे शूज आले, शूज आले, पण शूजच नव्हते. तर आता त्याला शूज मागवले, तर शूज पुढच्या हप्त्यात येईन बरं का, तुझे जुते येईन बरं का पुढच्या हप्त्यात. तर नाराज झाला होता माझ्यावरनं तू. हां, इकडे चालू आहे स्वयंपाक. आणि हे ऑरेंज तसेच पडले, तर दोन दिवसापासून फ्रूट तसेच पडले, सर्दीमुळे कोणी खाऊ नाही राहिले, तर फ्रूट्स तसेच पडले. आणि आज परत शंभर रुपये झेप्टोवर मला मिळाले होते, तर त्याचे मी आणले दोन साखर. तर साखर आजच्या सकाळी सकाळी खूप महाग होती, साखर पंचावन्न रुपयाला एक होती, कधी कधी पंचेचाळीस शेहेचाळीसला असते. तर आज थोडं नुकसान झालं वीस रुपयाचं, तर काही टेन्शन नाही, जाऊ दे. शंभर रुपये ऑफ होता मला तसा, एकशे एकोणसाठ रुपयामध्ये आणली आणि एक तेल बॉटल आणली मी. तर मित्रांनो हे बघा पॅराशूट आणली एकशे एकोणपन्नास रुपयाची पॅराशूट ही. तर टोटल मी एकशे एकोणसाठ रुपयामध्ये दोन किलो साखर आणि एक पॅराशूट आणली, सहाशे तीन तीनशे एम एलची पॅराशूट ही. कशात काय करायचं आहे ते राहू दे. तर मित्रांनो पावणे दहा वाजले आणि स्वयंपाक बनतोय अजून. तर जेवण करायचं नेहमीप्रमाणे आपल्या कामावर जायचं अकरा वाजता, रेग्युलर ड्युटी. तर छान अशी कोबीची भाजी बनते, सुकी कोबीची भाजी.
घे, स्टडी करून घे व्यवस्थित. तर अन्वीला एक छोटा टेबल बुक केला आहे, म्हणजे आपला त्याने का लॅपटॉप ठेवायचा तो बुक केला आहे. आता येईल दोन तीन दिवसांनी. आणि शिवमचे शूज. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.